नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत शिरोड्यात आणि हा असा शिरोडा बसस्टँड. तर तिकडे ना एक Saish Aquatic म्हणून हा, जिकडे तुमका फिश टँकमध्ये ठेवचे मासे आणि फिश टँक वगैरे करून मिळता. सो तुमका थोडीफार इन्फॉर्मेशन दितय, ते काय काय भेटता ना ता तुमका सांगतय. तुमका पण फिश टँक वगैरे काय घेवचा असला, फिश वगैरे घेवचे असले तर तुम्ही हय नक्की येऊ शकतात, Saish Aquatic. तर आतमध्ये नेते तुमका फिश दाखवतोय, त्यांच्याकडे काय काय अवेलेबल आहे आता पण दाखवतोय आणि सगळी इन्फॉर्मेशन पण मी तुमका देते. व्हिडिओ शेवट टक्क्यात नक्की बघा, त्यात तुमका ऑफर पण भरपूर असत. नमस्कार. तर तुमका जर समजा काही मासे हवे असत तर मी तुमका आधी दाखवते सगळा, मग आपण सगळी माहिती घेऊया. तर तुम्ही आता बघितल्यात कसली कसली व्हरायटी आहे. तर आपण याची सगळी माहिती हा ती आता त्या विचारूया. म्हणजे कसं आपका पुढे काय काय घेवचे असं तर तुमका रेट काय आहात आणि काय काय व्हरायटी आहे ते सगळी इन्फॉर्मेशन आता आपण घेऊया. तर आता आपण विचारूया आदित्याक रेट आणि काय काय व्हरायटी आता. आदित्य.
हां, तुम्हाला रेट जर हवे असतील तर आपल्याकडे 20 रुपयापासून स्टार्ट आहे. ही वरांडा गोल्डफिशची व्हरायटी आहे, ही गोल्डफिशची व्हरायटी आहे. हे तुम्हाला 20 रुपये सिंगल पीस पडते, सगळ्यात कमी रेट, चिपेस्ट रेट म्हणून हे तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर आपल्याकडे गेलात तर एक 50 रुपयापासूनची पण जोडी आहे. गोल्डफिशमध्ये आपल्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत. एक नॉर्मल गोल्डफिश आहे, हा बघू शकता तुम्ही. एक शुभांकिन गोल्डफिशमध्ये तुम्ही एक व्हरायटी आहे ही. त्याच्यानंतर जर असं पुढे आलात तर एक गोल्डफिशमध्ये ब्लॅक मोर आणि रेड कॅप ही एक व्हरायटी आहे आपल्याकडे. परत एक वरांडा मोठ्या साईजमध्ये आपल्याकडे वरांडा गोल्डफिशची एक व्हरायटी आहे. हां, त्याच्यानंतर तुम्हाला एक चांगला एक मासा असा हवा असेल तर आपल्याकडे हा फ्लॉवरॉन फिश आहे. त्याची रेट आहे ती 3000 रुपये. चांगला पॉपअप मेल हेड ठेवलेला आहे आणि पूर्ण ॲक्टिव्ह आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याकडे विदाऊट ऑक्सिजनचे कोणाला मासे हवे असतील आणि सिंगल ठेवायचे असतील तर हा एक जायंट गुरामी म्हणून एक मासा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला लहान मुलांना विदाऊट ऑक्सिजनचे किंवा पिल्ला घालणारे मासे हवे असतील तर आपल्याकडे गप्पीच्या व्हरायटी आहे. ही एक कोबरा म्हणून व्हरायटी आहे गप्पीची, ही बघू शकता. ही 100 रुपीज पेअरमध्ये तुम्हाला मिळेल मेल फिमेलची. तसेच आणखीन व्हरायटी जर कमी हवी असेल तर एक रेड टेलमध्ये पण गप्पी आपल्याकडे आहे, ही एक 60 रुपये जोडी आहे. आणि नवीन कलर विडो म्हणून एक व्हरायटी आहे, ही एक 60 रुपये पेअरमध्ये आहे, तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर एक ॲग्रेसिव्हमध्ये आपल्याकडे चिकलेटच्या व्हरायटी आहेत. चिकलेटमध्ये तुम्ही एक बघू शकता. तसंच आणि एक मॉन्स्टर फिश म्हणून ऑस्कर म्हणून आपल्याकडे आहेत, पिराना आहेत, रेनबो शार्क म्हणून एक येतात. आणि विदाऊट ऑक्सिजन मध्ये आपल्याला गुरामीची व्हरायटी आहेत, किसिंग गुरामी म्हणून एक आहे, बघू शकता. एक नॉर्मल गुरामी आपल्याकडे आहे, तसेच एक पर्ल गुरामी आहे. जास्त मग ट्रेंडिंग मध्ये चालणार आहे एक बलून मॉली म्हणून आणि एक नॉर्मल मॉली. हे आपल्याकडे 60 रुपये जोडी प्रमाणे रेट आहे. तसेच एक पोलार पॅरेट आहे, एक 150 पेअर आहे. जर मॉलीमध्ये सगळ्यात लहान हवे असतील तर एक 40 रुपयेवाली पेअर आहे. तुम्हाला जर मोठेच व्हरायटी ठेवायचे असतील तर आपल्याकडे वेलटेल कोईमध्ये आहे, तुम्ही त्यांचे पंख बघू शकतात किती लांब आहेत ते. हे एक 700 रुपये जोडी तुम्हाला पडेल. तसेच जराशी मोठी एक गोल्डफिशची व्हरायटी आहे, शुभांकिन गोल्डफिश, ही आपल्याला फक्त फक्त आणि फक्त 200 रुपये जोडी फक्त मिळेल तुम्हाला. आणि नॉर्मली चालणारा मासा तुम्हाला माहितीच असेल शार्क, हे तुम्हाला फक्त फक्त 80 रुपये जोडीमध्ये मिळेल तुम्हाला शार्क हा मासा. तसेच आणि एक विदाऊट ऑक्सिजन ज्याची साईज पटकन वाढते असा एक कॅटफिश म्हणून स्पॉटेड कॅटफिश आहे, तुम्हाला 120 पेअरमध्ये मिळेल. तर तुम्हाला त्याची साईज जर मोठी हवी असते जायंटमध्ये तर आपल्याकडे ही मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकता. तसेच आपल्याकडे कोईमध्ये जर आपल्याला पॉन्डमध्ये जर सोडायचे असतील मासे घराच्या समोर किंवा हॉटेलच्या समोर पॉन्ड करतात तर त्याच्यामध्ये सोडायचे असेल तर आपल्याकडे ही जॅपनीज कोई म्हणून एक व्हरायटी आहे, जॅपनीज कोईची एक व्हरायटी आहे, आपण पॉन्डमध्ये पण सोडू शकतो. तसेच आणि एक कोईमध्ये नॉर्मल कोईमध्ये येते, जम्बो कोईमध्ये, ती पण आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. ही बघा, ही फक्त फक्त 500 रुपये जोडी आहे तुम्हाला. एक ऑलमोस्ट 6 इंच ते 8 इंच मध्ये साईज असेल याची. तसेच आणि एक कोईमध्ये व्हरायटी आहे, ही मिल्की कोई, ह्याचे फिन पण मोठे होतात आणि चांगले वाटते. ही फक्त फक्त 150 रुपये मध्ये आहे तुम्हाला. आणि जर जायंट फिश हवे असतील तर तुम्हाला कॅटफिश मध्ये एक नवीन व्हरायटी आपल्याकडे आलेली आहे. ऑलमोस्ट 1 फुटाचे आहेत दोन साईज दोन, तर तुम्हाला ही फक्त 2000 रुपये जोडी आहे.
आपल्याकडे शार्क म्हणून आहे, शार्कच्या व्हरायटी आहेत. ते एक ब्लॅक शार्क येतात आणि एक सिल्वर शार्क म्हणून व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. टेट्राजमध्ये बघितलात तर आपल्याकडे निऑन टेट्राज आहेत, हॉकीस्टिक टेट्रा आहेत, रमिनोस टेट्राज आहेत. आणि एक परत आणखीन दाखवतो तुम्हाला, ही एक ब्लॅक फॅन्टम म्हणून आहे, सर्फी टेट्रा आहे, रेडफिन टेट्रा आहे. आणि तुम्हाला टायगर बार पण आहे 120 पेअरमध्ये. कुठले पण कलर घ्या, कुठला पण घ्या, 120 पेअर. हे आहेत ते मासे, तुम्ही बघू शकता, विदाऊट ऑक्सिजन राहणारे मासे आहेत. ही फिमेल्स आहेत. हे फक्त तुम्हाला 60 रुपयामध्ये येईल. आणि मेल आहे, त्याचे पंख जास्त असतात. हा मेल आहे, बेटा फिश म्हणतो त्याला. हा विदाऊट ऑक्सिजन तुम्ही बाउलमध्ये पण ठेवू शकता. असा बाउल आहे हा. तुम्हाला सगळ्यात लहान 4 इंचाचा बाउल तुम्हाला फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये मिळणार हा बाउल.
आणि आपल्याला जर टँक वगैरे हवं असतील तर तुमच्याकडे अवेलेबल आहेत का?
हो, आपल्याकडे टँक पण मिळतील. तुम्हाला टँक जर बघायचं असेल, आपल्याकडे टँक सेट वाईज केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला सेटमध्ये काय काय मिळेल दाखवतो तुम्हाला. या आपल्याकडे असा आहे सेट, नॉर्मली तुम्हाला सेट दाखवतो. वरचं तुम्हाला ह्या सेटमध्ये कव्हर मिळेल, आतमध्ये लाईट मिळेल, तो एक सायफन पाईप आहे, हे ऑक्सिजन प्लस फिल्टर मिळेल तुम्हाला, आर्टिफिशियल 2 प्लांट मिळतील. हे लिक्विड्स आहेत, क्लोरीनचे लिक्विड आणि ब्ल्यू लिक्विड. हे खाद्य आहे, नेट मिळेल तुम्हाला आणि एक पेअर माशाची त्यातमध्ये फ्री मिळेल. हा पूर्ण आणि पूर्ण सेट तुम्हाला 2500 मध्ये पूर्ण मिळून जाईल. हा 2 बाय 1चा सेट आहे.
ओके
असे तुम्हाला लहानपासून मोठ्यापर्यंत प्रत्येक टँकचे रेट हे वेगवेगळे आहे. आणि जर तुम्हाला 3 फुटाच्या वरती जर हवा असेल तर कस्टमाइज टँक तर आपण बनवून देऊ शकतो. त्याचे आम्ही वेगळे चार्जेस सांगणार तुम्हाला असं.
ओके, म्हणजे जर कस्टमाइज जर समजा आपल्याला हवं असतील तर तरी ते पण तुम्ही बनवता?
हो, 4 फूट, 5 फूट, 6 फूट कोणता पण टँक तुम्हाला हवा असेल तर आम्ही हे करून देऊ शकतो, बनवून देऊ शकतो.
ओके, आणि तुमच्याकडे ॲक्सेसरीमध्ये काय आहे?
हा, तर टँकसाठी वेगवेगळ्या मोठ्या टँकसाठी ॲक्सेसरीज असेल तर आपल्याकडे ॲक्सेसरीज पण अवेलेबल आहे. हे तुम्ही बघू शकता.
ओके,
हे मोठ्या टँकसाठी जर फिल्टर हवे असतील तर तुम्ही फिल्टर पण हे करू शकता. टॉप फिल्टरमध्ये व्हरायटी देतात, टॉप फिल्टर, नॉर्मल फिल्टर किंवा साईड फिल्टर. तर आपल्याकडे हे सगळे मिळू शकतात. तर तुम्हाला पाणी काढायचे जर मोठा टँक असेल तर तुम्हाला पाणी काढण्यासाठी हा पंप पण मिळतील. मोठ्यातले 40 वॅटचे टॉप फिल्टर पण मिळतील. हव्याच्या साईजमध्ये तुम्हाला लाईट मिळू शकतात. पाठी जर पोस्टर लावायचं असेल तर हव्याच्या साईजमध्ये तुम्हाला पोस्टर लावून मिळू शकतात. स्पंज फिल्टर मिळू शकते. आणि इतर खाद्य तुम्हाला काय ॲक्सेसरीज, टॉय, प्लांट्स, नेट आणि विविध प्रकारचे खाद्य तुम्हाला हवे असतील तर आपल्याकडे मिळू शकते.
आणि जर समजा मला जर समजा बॉम्बेला किंवा गोव्यात न्यायचं असेल तर?
तर आपल्याकडे ती सुद्धा सुविधा केलेली आहे. आपल्याकडे ऑक्सिजन आहे, बॅगमध्ये आपण ऑक्सिजन हा प्रोव्हाइड करून देऊ शकतो, जेणेकरून तुम्ही मासे गोव्यापर्यंत, मुंबईपर्यंत 48 तास मासे राहू शकतात. ही पण आपल्याकडे सोय केलेली आहे.
तर आपल्या सबस्क्रायबरसाठी काही ऑफर?
हा, तर आपला जर सबस्क्राईब जर हा चॅनलला करत असाल, करून आलात असाल, तर तुम्हाला ह्या माशांच्या किंवा ॲक्सेसरीजमध्ये किंवा टँकमध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट देण्यात येईल.
ओके, सो मंडळी, जर समजा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यात आणि हो व्हिडिओ बघून इल्यात तर तुमका ॲडिशनल 10% डिस्काउंट मेळतलो. ओके, तर हे मासे घेवक खंय येवचा लागतला?
तर तुम्ही समज सावंतवाडीवरून आलात तर एक आपल्या शिरोडा मार्केटमध्ये जायचं असेल तर पुन्हा हॉटेलच्या एक्झॅक्टली समोर आहे.
हां, ओके
हाच रोड जातो तो बस स्टँडचा, जरी कोणी विचारला तर बस स्टँडच्या त्याच लाईनला आपला हे शॉप आहे.
ओके, सो बस स्टँडपासून काहीच अंतरावर तुम्हाला हे शॉप भेटेल. तर शॉपचं नाव आणि तुमचं नाव पण एकदा सांगा.
ओके, बरोबर. आमच्या शॉपचं नाव आहे Saish Aquatic. ओनर आहे तो आदित्य भायडकर आहे. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9923480007 आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ओके, धन्यवाद. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.